श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पिठोरी अमावस्या, ज्याला आपण श्रावण अमावस्या किंवा कुशग्रहिणी अमावस्या या नावाने देखील ओळखत असतो, त्याचबरोबर या अमावस्येला पुत्र पौत्रादी अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये बावीस ऑगस्ट रोजी म्हणजेच वार शुक्रवार या दिवशी पिठोरी अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि देवी पार्वतीची पूजा करत असतात. पिठोरी अमावस्या दोन हजार पंचवीसमध्ये अमावस्येचा प्रारंभ हा बावीस ऑगस्ट रोजी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही तेवीस ऑगस्ट रोजी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे. पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यातील अमावस्या असून ती फार महत्त्वाची मानली जाते. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांसाठी उपवास करतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी देवी पार्वतीची पूजा केली जाते. चौसष्ट योगिनीच्या चित्रांची पूजा करण्याची पद्धत देखील आपल्याकडे आहे. या दिवशी खीर, पुरी, पुरणपोळी, साठोरी असे पदार्थ बनवले जातात आणि उपवास सोडला जातो. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने अखंड सौभाग्य आणि दीर्घायुष्य संतांची प्राप्ती होते. या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करणे देखील महत्त्वाचे मानले जाते. उपवास करावा आणि सायंकाळी स्नान करून पूजा देखील या दिवशी केली जाते. या दिवशी दान पुण्य करणे हे खूप शुभ मानले जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे देखील महत्त्वाचे असते. या दिवशी दिव्यांची दिव्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर बैलपोळा देखील या दिवशी हा सण साजरा केला जातो. बैलांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. त्याचबरोबर या दिवशी काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला घरामध्ये करायच्या नसतात. घरातील ह्या काही महत्त्वाच्या वस्तू असतात ज्या लक्ष्मीकारक आपल्या घरामध्ये असतात. या वस्तू तुमच्याकडे कोणी कितीही आग्रह केला तरीही कोणालाच आपल्याला द्यायच्या नसतात. त्याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ खाऊ नयेत, कुणी किती आग्रह केला तरी आपल्याला हे काही तीन पदार्थ जे आहेत तर ते कोणाचेच खायचे नसतात. त्याचबरोबर ह्या तीन वस्तू कोणालाच द्यायच्या नसतात. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण आणि श्राद्ध करणे हे खूप महत्त्वाचे असते. असे मानले जाते की या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने दुःख आणि अडचणी दूर होतात. तसेच शनिदेवाची पूजा करणे देखील या दिवशी खूप महत्त्वाचे मानले जाते, कारण अमावस्या तिथी ही शनिदेवाला देखील समर्पित आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी गंगा नदी स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते.
त्याचबरोबर जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य हे दूर होण्यासाठी मदत होत असते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी दान करण्याचे महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही अन्न अन्नधान्य, कपडे किंवा कोणत्याही जीवनावश्यक वस्तू गोरगरिबांना दान करू शकता. तसेच पितृदोषासाठी तुम्ही या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा संध्याकाळी लावावा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला सात किंवा अकरा प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता. पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्ही पक्ष्यांना देखील धान्य हे खाण्यासाठी ठेवू शकता. या दिवशी पंचडाळी एकत्र करून त्या कावळे, चिमण्या, कबुतरे आणि तुमच्या आजूबाजूला जे पक्षी असतील त्यांना देऊ शकता. तुमच्या पितरांची धूप, दीप, अगरबत्ती लावून संपूर्ण कुटुंबाने हात जोडून पूजा करावी. आपल्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत तर त्याची माफी मागावी. यामुळे दे देखील घरातील जो काही पितृदोष आहे तर तो दूर होण्यासाठी मदत होत असते. पितरांसाठी या दिवशी पूजन करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. यामुळे पितृदेव प्रसन्न होऊन संपूर्ण कुटुंबावरती कृपा करत असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी याच्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, या जर गोष्टी आपण केल्या तर याचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते आपल्याला बघायला मिळत असतं. जर आपण या दिवशी काही चुका केल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील देखील आपल्याला भोगावे लागत असतात. या दिवशी चौसष्ट योगिनींची पूजा ही नक्की करावी, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनातील जे काही दोष आहेत, जे काही दुःख आहे तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होते. असं म्हणतात की पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता पार्वतीने चौसष्ट योगिनीसह भगवान गणेशाची पूजा केली होती, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या किंवा श्रावण अमावस्या असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी पिठापासून बनवलेल्या मूर्ती असतात, त्या चौसष्ट योगिनींची मूर्ती बनवल्या जातात आणि त्यांची देखील पूजा केली जाते. असं म्हणतात की या दिवशी पिठापासून देवींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केल्यामुळे देवी पार्वती प्रसन्न होते आणि महिलेला संततीचे सुख देते. या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण आणि श्राद्ध करतात आणि त्याचबरोबर काही प्रभावी असे उपाय देखील या दिवशी केले जातात. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या आजूबाजूला जर कुठे पवित्र नदी असेल तर पवित्र नदीमध्ये शक्य जाऊन आंघोळ करावी. त्याचबरोबर कुशग्रहण केलं जातं, म्हणजेच काय तर या दिवशी पूजा, श्राद्ध आणि तर्पण याचबरोबर या कार्यात कुशाचा वापर जो आहे तर तो केला जातो. कालसर्पदोष मुक्तीसाठी महादेवांची पूजा या दिवशी आवर्जून केली जाते. तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला या पिठोरी अमावस्येच्या दिवशी पाळायच्या असतात. या गोष्टी जर आपण पाळल्या तर याचे खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळतात. पण त्याचबरोबर या दिवशी अमावस्येला काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. आता बघा, आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, मेहनत करते, पण तरीही माझ्या कष्टाचं किंवा मेहनतीचं जे काही फळ आहे तर ते मला का मिळत नाही? कारण ह्या ज्या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींवरती आपल्याकडनं ह्या ज्या काही मुख्य चुका असतात ना तर त्या होतात. त्यामुळेच या दिवशी चुकूनही आपल्याला ह्या ज्या चुका आहेत तर त्या करायच्या नसतात. ह्या चुका आपण केल्या तर घरामध्ये माता लक्ष्मी आपल्याकडे येते पण ती स्थिर आपल्या घरामध्ये राहत नाही. त्यामुळेच देवी लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी जर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर देवी देवतांची कृपा ही घरावरती राहत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, एखादा उद्योग व्यापार व्यवसाय करताय त्यामध्ये यशच मिळत नसेल आणि घराची, पतीची, मुलांची प्रगती ही थांबून गेलेली असेल, यासारख्या ज्या अनेक समस्या किंवा अडचणी असतात ना तर त्या का येतात आपल्या जीवनामध्ये, तर हे जे काही दोष आपल्या घरात लागलेले असतात त्यामध्ये वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, यासारखे अनेक दोष आपल्या घरात तयार होतात आणि त्यामुळेच आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. त्यामुळे ह्या चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या असतात. आता सर्वात प्रथम आपण बघूया की या दिवशी आपल्याला कोणत्या तीन वस्तू चुकूनही कोणालाच द्यायच्या नाहीत. त्यानंतर आपण बघूया की कोणत्या वस्तू या दिवशी आपल्याला खायच्या नाहीयेत. तर या दिवशी आपल्याला ज्या तीन वस्तू द्यायच्या नाहीत त्यामध्ये पहिली वस्तू जी आहे तर ते म्हणजे पीठ. आता गव्हाचं जे पीठ असतं तर ते आपल्या घरामध्ये देवी स्वरूप मानलं जातं, म्हणजे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद त्याच्यामध्ये असतो. आपले पूर्वज देखील आपल्याला सांगत आलेले आहे बघा की घरातील जे गव्हाचं पीठ आहे तर ते चुकूनही संपून द्यायचं नसतं, ते संपण्याच्या अगोदरच आपल्याला ते दळून आणून ठेवायचं असतं. आणि पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठाला म्हणजेच गव्हाच्या पिठाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी गव्हाच्या पिठाचे अनेक प्रकारचे उपाय देखील केले जातात. त्यामुळे तुमच्याकडे जर कोणी या दिवशी गव्हाचं पीठ मागण्यासाठी आलं तर प्रयत्न करा की चुकूनही तुम्ही कोणालाच, मग ते तुमचा सख्खा भाऊ असेल किंवा इतर कोणी असेल तर त्यांना सुद्धा हे गव्हाचं पीठ जे आहे तर ते तुम्हाला द्यायचं नाही. कारण जर आपण हे पीठ गव्हाचं कोणाला दिलं तर देवी लक्ष्मी हे आपल्या घरातून काढता पाय घेत असते. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी तुम्हाला चुकूनही आपल्या घरातील जे मीठ आहे तर मीठ हे देवी लक्ष्मी स्वरूपच आपल्या घरामध्ये असतं, तर चुकूनही मीठ कोणालाही या दिवशी आपल्या घरातून देऊ नका. तिसरी वस्तू जी आहे तर ते म्हणजे धने. धने सुद्धा आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्वरूप असतात, त्यामुळे चुकूनही आपल्या घरातील धने जे आहेत तर ते कोणालाही देऊ नका. ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या चुकूनही तुम्हाला कोणालाच द्यायच्या नाही आहेत. या दिल्या तर याचे अनेक दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. त्यानंतर पुढचं आपण बघूया की दिवस या दिवशी आपल्याला कोणत्या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या कोणी कितीही आग्रह केला तरी आपल्याला खायच्या नाहीत. कारण बघा लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल खूप वाईट भावना असते आणि कोणाच्या मनात काय चालू आहे आपण हे सांगू शकत नाही. त्यामुळेच काही लोकांना तंत्रमंत्र यासारख्या ज्या विद्या असतात तर त्या येत असतात आणि अमावस्या तिथीला ह्या विद्या खूप जागृत असतात, नकारात्मक शक्ती जागृत असतात. त्यामुळे त्याचा परिणाम हा आपल्या शरीरावरती सुद्धा होऊ शकतो, मनावरती होऊ शकतो आणि जास्त प्रमाणामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या अन्नांमधूनच आपल्या शरीरामध्ये जात असतात. त्यामुळे तुम्हाला हे पदार्थ चुकूनही खायचे नाहीत. आता कोणते तीन पदार्थ तुम्हाला खायचे नाहीत त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचे पांढऱ्या कलरचे पदार्थ जर तुम्हाला कोणी दिले, मग त्यामध्ये मिठाई असेल, नारळ असेल तर ह्यासारखे पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही खाऊ नका. पांढऱ्या कलरचा पेढा असेल, पांढऱ्या कलरची मिठाई असेल तर ते चुकूनही तुम्हाला या दिवशी खायचे नाहीत. त्यानंतर दुसरं म्हणजे लिंबू जर तुम्हाला कोणी दिलं, लिंबू सरबत असेल, तुम्हाला माहिती असेलच की लिंबू जे असतं तर ते तांत्रिक क्रियेमध्ये जास्त प्रमाणात वापरलं जातं. पण या दिवशी जर तुम्हाला कोणी लिंबू खाण्यासाठी दिलं किंवा लिंबू सरबत पिण्यासाठी दिलं तर ते चुकूनही तुम्हाला प्यायचं नाहीये. त्यानंतर पुढचं जे पदार्थ आहे ते म्हणजे या दिवशी तुम्हाला चुकूनही नॉनव्हेजचं सेवन करायचं नाही. कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलवलं आणि तुम्ही म्हटले की मी येतो आणि तिथे जर नॉनव्हेज असेल तर नॉनव्हेजचं सेवन हे चुकूनही करू नका. ते घरात असेल, घराच्या बाहेर असेल तर अशा नॉनव्हेजच्या पदार्थांचं सेवन चुकूनही आपल्या घरामध्ये करू नका किंवा बाहेरही करू नका. अशा पद्धतीने ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी होतात. या गोष्टी जर आपण पाळल्या तर त्याचे खूप चांगले परिणाम देखील आपल्याला बघायला मिळतात. देवी देवतांची कृपा आपल्यावरती होते, घरातील सर्व दुःख दारिद्र्य हे अडचणी दूर होण्यासाठी देखील मदत होते आणि प्रत्येक कामामध्ये मग आपल्याला यश मिळतं. फक्त या चुका आपल्याला टाळायच्या असतात. या चुका तुम्ही टाळा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. चालेल सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.